कौन वस्तु या, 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 पचास पचास दूर किसी गांव में बच्चा रोता है तो आ कहती है सो जा टकलू हैवान आ जाएगा कौन आ जाएगा टकलू हैवान आ जाएगा वो आ गया अब तेरा क्या होगा कालिया कालिया नवा हवलदार एक शून्य शून्य मानते माला आदमी एक और शून्य दो ये नाइन इंसाफ नहीं हो अब मैं तेरा एक शून्य उड़ा दूंगा तो <laughs> तेरा माझ्या बाला न मारूस एकलाच बा आहे माझा एकला आहे नाम है रे तुम्हाला गंगू गंगू येडापिडा खरा की काय कब तुझ्या बाळा बरोबर येडा करतो बहुत प्यारा नाम है रे गंगू तेरी गंगा मुझे दे दे गोदावरी आपला ठाकूर टकलो आहे बाना हे तुला जड जाईल मी हवालदार आहे आणि हवालदारा चाहतो तू सुटणार ना पोलीस लोक टकलू आयवानाच्या केसाला धक्का सुद्धा लावू शकणार नाही का माहितीये कारण त्याला एक पण केस नाही डोळा फोडू काय डोळा फोडू हसणार आहे तुला काय वाटलं गावात टक्लू हैवान आलाय है? ही बातमी खोटी आहे अरे तुझ्या समोर उभाय टकलू आयवान अम्हाला माझं काय होणार लक्षा वॉट नॉनसेन्स मी विचारतो हे सगळं का केलं झुंजारचा खप वाढवा म्हणून खोटी बातमी दिली ती बातमी खरी वाटावी म्हणून टकलू बनून एक शून्य सगळ्या गोष्टींमुळे गावात किती खळबळ मासली याची कल्पना तुला सॉरी जाऊ नका एक डॅम्बी साहित्य सांगतो माझी चूक झाली साहेब चूक झाली काढवा तुझ्या या मूर्खपणामुळे मुंबईची सगळी कामं सोडून मी इथं श्रीरंगपूरला आलो कशासाठी तुझा हा पोरकट तामच्या बघण्यासाठी जव्हा तवा तोंडाला येईल त्या बाता मारतो टकलू टक्कलू टकलू आला आला तर लांडगा आला र आला सारखी गत व्हायची तुझी प्रत्यक्षात लांडगा आला गावशील त्यांच्या ऐकली ती गोष्ट खोटी बातमी देणं हा कायद्याने गुन्हा आहे त्याबद्दल मी तुला लॉकअप मध्ये सुद्धा टाकू मुलीचं काय दाका, होईल महेश प्लीज असं करू नकोस त्याच्या वतीने मी माफी मागते वय साहेब एकदा माफ करा त्याला तू गप्पा काय बोलू दे की तिला तुम्ही मध्ये बोलताय ठीक आहे या वेळेला माफ करतो तुला पण याद राख पुन्हा असं केलंस तर मुंबईच्या जेलची हवा खावी हाँ। लागेल मुंबईचं क्लायमेट मला सुटच होत नाही सारखा घाम येतो तिकडे मला इथं आमचा घामटा काढतो त्याच काय हवालदार जाऊ दे त्याला तुम्ही किती चांगला आहे सांगा थँक्यू कावतोय कावतोय बीपी वाढेल तेव्हा कळल महेश थँक्यू व्हेरी व्हेरी मच खरच तुझे आभार कसे बनवायचे हेच कळत नाहीये अशा वेळी आभार मानूच नाहीत तू आता मुंबईला परत जाणार असेल तू म्हणत असेल तर निघतो आणि तू म्हणून तर बघ मला वाटतं उमा लक्षानं गंमत म्हणून सोडलेल्या बातमीमुळे काहीतरी वेगळा परिणाम होऊ शकतो म्हणजे नेमका काय तुम्हाला सांगता येत नाही पट वेट अँड सी काही दिवस मला थांबावं लागेल इथं था। तू इथे थांबतोस इतकं बरं झालं तुला आमच्या गावच्या माघी गणपतीचा उत्सव तरी बघता येईल